हॅलो, आज मी तुम्हाला लपलेला खजिना याची गोष्ट सांगणार आहे. एक म्हातारा शेतकरी असतो, त्याला तीन मुलं असतात, पण ते खूपच आळशी असतात. आणि मग त्यांना वडिलांकडनं पैसे घेत असतात, कारण त्यांना मेहनत करून काही कमवायचंच नसतं. मग ते त्यांच्या त्यांचे जो वडील होते त्यांना शिकवायचं ठरवतात. म्हणून ते आपल्या मुलांकडे जातात आणि म्हणतात, मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का, मी आपल्या शेतात एक खूप सारा खजाना लपवून ठेवलेला आहे. तुम्ही दिवस रात्र तुम्ही तो खोदून काढा. ते दिवस रात्र भर शोधून शोधण्यासाठी खूप खोदतात, पण त्यांना सोनं कुठेच भेटत नाही. मग ते आपले वडील वडील वडीलकडे जातात, आपल्या बाबांकडे, आणि म्हणतात, बाबा, मी सगळं शेत खोदून काढलं, पण आम्हाला तर खजाना कुठेच दिसला नाही. त्यांचे वडील म्हणतात, हरकत नाही, पण तुम्ही इतकं सारं शेत खोदून काढले तर तुम्ही त्याच्यात बिया टाका. सगळे बिया टाकल्याबरोबर काही दिवसांनी चांगले चांगले कणसं येतात. ते म्हणतात की हे तर सोन्यासारखेच आहे. तर मग तेव्हा त्यांचे वडील म्हणतात, बघितलं, मी तुम्हाला याच खजिन्याबद्दल सांगत होतो. तुम्ही आळस झटकून मेहनत केली आणि म्हणून तुम्हाला त्याचं असं फळ मिळालं. या गोष्टीतून काय शिकायला मिळतं की आळस नाही करायला पाहिजे, बलकी मेहनत करायला पाहिजे, कारण मेहनतीचं फळ चांगलंच असतं. अशी होती लप लपले खजाना लपलेली गो लपलेला खजिना याची गोष्ट. बाय.